राज्याच्या राजकारणात नेत्यांमधील शाब्दिक युद्ध, टोलेबाजी चर्चेचा विषय ठरतोय. अॅनाकोंडा, अजगर अशा प्राण्यांवरून राजकीय शाळा भरली आहे. अशातच आता राज्याच्या राजकारणात कार्टून कॅरेक्टर्सचीही एंट्री झाली आहे. शिवसेना नेते रवींद्र धंगेकर आणि भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांच्यात कार्टून कॅरेक्टरवरून जोरदार घमासान सुरू झालाय. पाहुयात हा विशेष रिपोर्ट.
पिकाचू, पिल्लू, नॉडी, अजून गपलती मतलब गप्पू म्हणते त्याला, उर्फ त्याचं नाव सोने आहे. अजून त्याचा भाऊ तो चुम्या आहे आणि तो श्रवण, विनोदचं पोरग तबेलेवाल्याचं.
मंडळी, काही दिवसांपूर्वीची ही कार्टूनगिरी. आता असंच कार्टून नेटवर्क राजकीय पडद्यावरही. राजकारणाचं कार्टून नेटवर्क राजकीय पडद्यावर डोरेमॉन वर्सेस नोबिता.
तुम्ही मला डोरेमॉन म्हणत असाल तर मी तुम्हाला नोबिता म्हणतोय.
मान्य केलं. मी जे काय ते बोलतात ते मी आहे.
राजकीय नेते मंडळींची कार्टूनगिरी.
जिंदगी सवार दो, एक नई बहार दो, दुनिया ही बदल दो, मैं तो प्यारा सा चमत्कार हूँ.
या ओळी कानावर पडल्या की तुम्ही काही गुणगुणत असाल तर तुम्ही नक्कीच डोरेमॉनचे फॅन आहात. या डोरेमॉनसह नोबिता, जियान, शिझुका, सुनियो या कार्टून्सनही तुम्हाला हसवलंय, तुमचं मनोरंजन केलं. आता याच कार्टून कॅरेक्टर्सची सुद्धा राजकारणात एंट्री झाली आहे. राजकारणातील हे कार्टून्स तुम्हाला खळखळून हसवतील, कारण शिवसेना नेते रवींद्र धंगेकर आणि भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांच्यामध्ये कार्टून कॅरेक्टर्सवरून जोरदार घमासान सुरू झालंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर टीका केल्याचा आरोप करत नवनाथ बन यांनी धंगेकरांवर निशाणा साधला. शहांवर टीका करण्याची धंगेकरांची लायकी नाही असा हल्लाबोल बन यांनी केला होता आणि यानंतर धंगेकरांनी नवनाथ बन यांचा फोटो सोशल मीडियावर शेअर करत कोण हा डोरेमॉन असा सवाल केला. डोरेमॉन म्हटल्यावर नवनाथ बन तरी गप्प कसे राहतील? कार्टूनमध्ये डोरेमॉन आणि नोबिता बेस्ट फ्रेंड्स असले तरी बन यांनी धंगेकरांना लक्ष्य करण्यासाठी त्यांना नोबिताची उपमा देऊन टाकली.
डोरेमॉन म्हणणाऱ्या रवींद्र धंगेकरांना डॉबरमॅन म्हणून मी हिणू शकतो, परंतु डॉबरमॅन म्हणण्याची आमची संस्कृती नाही. मी रवींद्र धंगेकरांना डॉबरमॅन म्हणणार नाही. त्याच कार्टून सिरीजमध्ये नोबिता नावाचं एक कार्टून आहे, ते बावळट आहे. हे बावळट कार्टून म्हणजे रवींद्र धंगेकर आहे असा माझा आरोप आहे. ज्या पद्धतीनं बावळटपणा करण्याचं काम रवींद्र धंगेकर यांच्या माध्यमातून केलं जात आहे. खरं तर डोरेमॉन हे कॅरेक्टर लोकांना मदत करतं, डोरेमॉन हे लोकांच्या मदतीला धावून जातं. त्यामुळे तुम्ही मला डोरेमॉन म्हणत असाल तर मी तुम्हाला नोबिता म्हणतोय.
नाही ना, आता जे आहे जरा बोलतायत काही लोक, पण त्यांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी उत्तर देईल. माझं त्याच्यावर आता ट्वीट बीट होईल जरा उद्या. एक नाही ना, आता काय, आता मी काय नाही ना, काही लोकांशी बोलत नाही, कारण त्यांना त्यांची जरा उंची जरा बघावं लागेल मला. पण आता जैन मंदिर ठीक आहे, मी मान्य केलं, मी जे काय ते बोलतात ते मी आहे.
कार्टून विश्वातील बेस्ट फ्रेंड असलेले डोरेमॉन नोबिता राजकीय पडद्यावर भिडल्याचं पाहून राजकीय पळापळ सुरू झाली. मग या वादावर पडदा टाकण्याचे प्रयत्न सुरू झाले.
कुठेही अमित शाह साहेबांचा अपमान करण्याचा उद्देश हा रवींद्र धंगेकर साहेबांचा नव्हता. ते देखील समाजकारणामध्ये गेली कित्येक वर्ष आहेत, त्याच्यामुळं त्यांनी जो खुलासा केला ते स्वतः देखील आपल्याशी बोलतील. पण कुठेही भाजपाच्या नेत्यांचा, पंतप्रधानांचा असेल, गृहमंत्र्यांचा असेल किंवा मुख्यमंत्री देवेंद्रजींचा असेल, कुठेही अपमान करण्याचा किंवा त्यांच्याबद्दल अपमानास्पद बोलण्याचा रवींद्र धंगेकरांचा उद्देश नव्हता. आणि म्हणून अमित शाह साहेबांबद्दलचा जो एक विषय निर्माण झाला होता त्याला पूर्णविराम मिळावा म्हणून मी स्वतः धंगेकर साहेब आणि अर्जुन भाऊ इथं उपस्थित आहोत.
चुकून झालं असं मी समजतो, पण त्याच्यानंतर काही लोकांनी त्याचं वेगळं भांडवल करायला सुरुवात केली आणि त्याचा त्रास पक्षाला होऊ नये किंवा मी बी बोललो नाही, म्हणून मी तो शब्द परत आम्ही सामंत साहेबांशी आमची चर्चा झाली आणि शिंदे साहेबांची की आज आम्ही त्याचं क्लिअर करतो की अमित शाह साहेबांबद्दल माझा आदर आहे आणि पक्षाचा आदर आहे आणि ते एक देशाचे नेते आहेत आणि त्यांच्याबद्दल कुठलं वक्तव्य आम्ही केलं नव्हतं आणि करणार नाही, कारण मी 35 वर्ष राजकारणामध्ये आहे आणि त्यामुळं काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं हे मला चांगलं कळतं. पण जी जी चूक ज्यांनी केली त्यांनी ही चूक परत करू नये.
आधीच अॅनाकोंडा, अजगर या प्राण्यांवरून राजकीय शाळा भरली आहे. आता त्यात राजकारणाचं कार्टून नेटवर्क झाल्यामुळे राज्यातील जनतेचं मात्र चांगलंच मनोरंजन होतंय. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas, Mumbai.